तिरुपती येथील पद्मावती देवी ब्रह्मोत्सवासाठी सोलापुरातील पद्मशाली समाजाकडून विशेष साडी अर्पण करण्यात आली कार्यक्रमाची संकल्पपूजा संस्थेचे अध्यक्ष अंबादास बिंगी यांनी सपत्नीक केली समारोप पूजा डॉ सूर्यप्रकाश कोठे यांनी केली पंडित वेणुगोपाल जिल्हा पंतुलू व्यंकटेश जिल्हा पंतुलू आणि अन्य पुरोहितांनी कार्यक्रमाचे पौरोहित्य केले कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थापक जनार्दन कारमपुरी सचिव व्यंकटेश पडाल सहसचिव गोपीकृष्ण वड्डेपल्ली खजिन दार नागेश सरगम यांच्यासह महिला समितीच्या वज्रेश्वरी गाजुली आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी परिश्रम घेतले देवीला अर्पण होणारी साडी दर्शन व देणगीसाठी बुधवारपर्यंत दाजीपेठ मंदिरात ठेवण्यात येणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली dalam negeri Islam dan Dewa dalam negeri yang betul dalam negeri yang